पंचंगा नदीवर पाच देवतांचा नामस्मरण सोहळा एक लाखाहून अधिक भाविकांनी घेतले पादुकांचे दर्शन कोल्हापूर येथील पंचंगा नदीवर दहा वर्षांनी पाच देवतांचा नामस्मरण सोहळा व पादुकांचे दर्शन घेण्यासाठी एक लाखापेक्षा जास्त भाविकांनी उपस्थिती लावली असल्याची माहिती स्वामी समर्थ इच्छापूर्ती पदयात्रा मंडळाचे अध्यक्ष सुहास पाटील यांनी महानकार्याशी बोलताना दिली ते पुढे म्हणाले की कोल्हापूरमध्ये दहा वर्षांनी प्रथम स्वामी समर्थ दत्त महाराज गजानन महाराज साईबाबा शंकर महाराज श्रीकृष्ण सरस्वती महाराज या देवतांचं नामस्मरण सोहळा व पादुका पाच नदींचा संगम असणाऱ्या पंचंगा नदीवर मंडप घालून दर्शनासाठी ठेवण्यात आल्या होत्या देशावर विविध प्रकारची रोगराई आणि संकट येत असतात यासाठी विश्व प्रार्थना होम करण्यात आला त्यानंतर भजन आरती महाप्रसाद आयोजन करण्यात आलं होतं यासाठी कोल्हापूर सांगली सातारा पुणे मुंबई येथून एक लाखाहून अधिक भक्त दुपारी तीन वाजल्यापासून रात्री अकरा वाजेपर्यंत दर्शन घेत होते यासाठी स्वामी समर्थ भक्त मंडळाचे स्वयंसेवक मोठ्या प्रमाणात भक्तांची सेवा करत असल्याचे चित्र पाहावयास मिळत होतं कोल्हापूर सांगली सातारा पुणे मुंबई येथून एक लाखहून अधिक भक्तांनी दर्शन रांगेत राहून सहकार्य केलं असल्याचे स्वामी समर्थ भक्त मंडळाचे अध्यक्ष सुहास पाटील व अमोल कोरे यांनी सांगितलं दर्शन सोहळा अत्यंत अभूतपूर्व वातावरणात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झालेला आहे पंचंगण आदी काटावरती पाच नद्यांचा संगम आणि पाच गुरूंच्या पादुका हा दुर्गर्करा योग आज कोल्हापूरवाशियांना आजभवायला मिळाला त्यामध्ये दत्तयाग यज्ञ नामस्मरण भजन असा विविध महाप्रसाद अशा परिपूर्णतेना आणि कोल्हापूर इतर जिल्ह्यातील दिल सांगली सातारा पुणे भक्त आहेत एक लाखाच्या वरती भाविकांनी आज दुपारी तीन वाजल्यापासून दर्शनाचा लाभ घेतलेला आहे आणि अत्यंत चांगल्या सहकार्य स्वामी भक्तांनी दिलेलं आहे स्वामी कर्ता कर स्वामी महाराजांनी कोल्हापूर श्री क्षेत्र अक्कलकोटापुरती या पदयात्रेच्या वतीनं हा कार्य उपक्रम दर्शनाचा राबवलेला आहे विश्वास कल्याण होण्यासाठी दत्तयान व्यक्त सोहळा घेतलेला आहे नामस्मरण सोहळा झालेला आहे अशा पद्धतीचा कोल्हापूर ते ईशापूर्ती पदयात्रा ही गेली दहा वर्ष अशा पद्धतीचा आध्यात्मिक उपक्रम राबून महाराजांच्या चरणापर्यंत भक्तांना येऊन त्या ठिकाणी त्यांच्या अडीअडचणी अडचणी सोडवण्याचा महाराजांचा आशीर्वाद देण्याचा लाभ ईक्षापूर्ती पदयात्रा करत असते आज अनेक भक्तांनी या ठिकाणी या ठिकाणी महाराजांच्या चरणी नतमस्तक झाले हा अत्यंत शाही घाटक महाराजांचा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला ताज्या बातम्यांसाठी महान करेला सब्सक्राइब करा आणि बेल ऐकॉन ला क्लिक करा